पुराच्या पाण्याचा प्राण्यांनाही फटका बसला असून साताऱ्यात संततधार सुरू आहे. यामुळे नागरिकांनाच नाही तर प्राण्यांनाही पावसाचा सामना करावा लागत आहे. कोयना धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळे संगमनगर येथील धक्का पुलाजवळ अकरा माकडे एका लहान झाडाच्या फांदीवर सुमारे सहा तास अडकून पडली होती. धरणातून पाणी सोडल्यानंतर हे झाड दोन्ही बाजूंनी पाण्याने वेढले गेले आणि त्या झाडावरून माकडांना बाहेर पडण्याचा मार्ग बंद झाला. अशा परिस्थितीत जिल्हा प्रशासनाने एन डी आर एफ टीमला याची माहिती दिली आणि एन डी आर एफ टीमचे जवान तातडीने घटनास्थळी पोहोचले. पुराचे पाणी आणि झाडाचा अंदाज घेत बचाव कार्य सुरू केले. पुराच्या पाण्याचा जोरदार परिणाम झाल्यामुळे या ऑपरेशनमध्ये काही अडचणी आल्या, परंतु एन डी आर एफच्या कर्मचाऱ्यांना सर्व अकरा माकडांना वाचवण्यात यश आले. The best thing team, Karad.
चला चला माऊली, प्लीज, चला चला.
का नाही तर?
तुम्ही ऐका, बाकी मागे सरका. हो, मागे सरका, मागे सरका. सर, एका साईडला, सगळी बाजूला या. थोडे सर, एका साईडला, पलीकडे साईडला.